टेक्नो स्कूल भारतातील सीबीएसई शाळांची एक शृंखला. 1986मध्ये तिच्या स्थापनेपासून 39पेक्षा जास्त वर्षांच्या शैक्षणिक उत्कृष्टतेसाठी प्रसिद्ध. महाराष्ट्रातील सोलापूर येथे नर्सरी ते इयत्ता सातवीपर्यंतच्या वर्गांसह नवीन शाखा उघडताना अभिमान वाटतो आहे. शैक्षणिक वर्ष 2024-25, 3 दशकांहून अधिक काळचा वारसा घेऊन श्री चैतन्य टेक्नो स्कूलने एक अग्रगण्य शैक्षणिक संस्था म्हणून स्वतःची स्थापना केली. 900हून अधिक कॅम्पस चालवत आहे आणि संपूर्ण भारतातील 6,50,000हून अधिक विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक वाढीचे पालनपोषण करत आहे. आमच्या कार्यसंघामध्ये 50,000हून अधिक समर्पित कर्मचारी आहेत, जे उच्च दर्जाचे शिक्षण आणि मार्गदर्शन प्रदान करण्यासाठी वचनबद्ध आहेत. या नवीन शाखेचे उद्घाटन सोलापूर मतदारसंघाच्या खासदार प्रणितीताई सुशीलकुमार शिंदे यांच्या हस्ते करण्यात आल्याचा आम्हाला अभिमान वाटतो. सोलापूर विद्यापीठाचे आदरणीय कुलगुरू डॉक्टर प्रकाश महानवर हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. सोलापुरातील नवीन शाखा कैलासवासी सुरेश सखाराम सुरवसे चॅरिटेबल ट्रस्ट सोलापूर, श्री चैतन्य टेक्नो स्कूलद्वारा संचलित सुरवसे शिक्षण संकुल, गंगाधर गृहनिर्माण संस्था, अंत्रोळीकर नगर, होटगी रोड, सोलापूर येथे आहे. ही शाखा उत्कृष्टतेची परंपरा कायम ठेवण्यासाठी आणि विद्यार्थ्यांना जेईई, नीट, ऑलिम्पियाड आणि शालेय शिक्षणापासूनच इतर विविध शैक्षणिक आव्हानांसारख्या स्पर्धात्मक परीक्षांसाठी योग्य मार्गदर्शन प्रदान करण्यासाठी सज्ज आहे. पालक आणि विद्यार्थ्यांना या शैक्षणिक प्रवासात सहभागी होण्यासाठी श्री चैतन्य टेक्नो स्कूल आमंत्रित करत आहे. शैक्षणिक उत्कृष्टता, नाविन्यता आणि एकूणच विद्यार्थ्यांच्या वाढीला चालना देण्यासाठी श्री चैतन्य टेक्नो स्कूल वचनबद्धते. 720 777 1655, 720 777 1656 या नंबरवर संपर्क साधावा. त्यासोबतच वेबसाईट www.srichaitanyaschool.net या वेबसाईटवरती भेट द्यावी. विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी योगदान देण्यासाठी सोलापूरच्या नवीन शाखेत श्री चैतन्य टेक्नो स्कूल तुमचे स्वागत करत आहे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.